नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी प्रतीक, स्वागत आहे तुमचं Sheti Katta या यूट्यूब चॅनलवरती. आज दिनांक 7 सप्टेंबर 2025, दुपारचे वाजले आहे 4:15. आता आपण आलेलो आहे पिंपळगाव बसवंत येथील Tomato मार्केटमध्ये. मित्रांनो, 4:15 4:30ची जर परिस्थिती बघितली तर आज मंडीमध्ये जवळपास 4 ते 5 लाईन लागलेले आहे आणि थोड्याच वेळात आपण व्हिडिओ मार्फत बाजारभावाची संपूर्ण परिस्थिती जाणून घेऊ. व्हिडिओ शेवटपर्यंत बघावा, आपले शेतकरी मित्रांना नक्की शेअर करत चला, जेणेकरून त्यांना पण बाजारभावाचा अंदाज येत जाईल. चला, <laughs> बाजारभावाचा अंदाज येत जाईल. मित्रांनो, व्हिडिओमध्ये आपण 108, आर्यमान, शाहू, 2048 या सर्व व्हरायट्यांचे बाजारभाव दाखवलेले. व्हिडिओ पूर्ण बघावा, आपल्या शेतकरी मित्रांना नक्की शेअर करत चला. चला मित्रांनो, आजचे 20 किलोसाठीचे टोमॅटोचे बाजारभाव जाणून घेऊ पिंपळगाव बसवंत येथील. काय भाव लावले भाऊ याचे?
350.
350. आर्यमान आहे का?
हो.
कुठला माल?
लोखंडवाडी.
आर्यमान. प्लॉट कसा आहे?
चांगला आहे ना.
चांगला आहे. किती खुडा?
तरी आठवा नवा कुठं.
आठवा नवा खुडा आहे. बरं, पावसाने काही प्रॉब्लेम नाही ना? करपा वगैरे, पत्ती डॅमेज?
खालून पत्ती डॅमेज झाली.
पत्ती डॅमेज झाली खाली.
पत्ती, हा.
बुडाची. बरं, 350 लावले ना याचे?
हो.
बरं, किती लावले? 321. खाली व्हायचं. आर्यमान आहे ना? आर्यमान. कुठला प्लॉट? चिंचखेड. किती कुठं आहे?
तीस चौथा पुढे.
काय अपेक्षा मग?
दत्तात्रय जगताप.
काय अपेक्षा?
आमची होती 3.5.
321. 321 लावले.
रुपये कमी होणार नाही.
आम्ही म्हणलं होतं 3.5 रुपयाला, पण त्यांच्या
कुठली म्हणते शेट?
हरियाणा.
हरियाणा.
सगळं पाणी तिकडं आता.
पाणी तिकडं.
आता इकडंच पाणी तर तिकडे काय पाणी नाही झालं.
बरोबर. काय लावले याचे आज? 321. तुम्ही किती लावले? हा, 250. 20 48 ना? बर, किती कुठं?
आठवा थोडा आहे.
काय या पावसाने पत्ती वगैरे काही प्रॉब्लेम, काय अडचण? क्रॅकिंगचा काही काय अडचण नाही ना? बर, किती लावले म्हटले याचे? 21. 321 लावले.
लावेल हे खाली करायचं काय भाव देणार?
खाली करायचंच ना.
खाली करायचं 321 रुपये आहे.
मागितलं मग देऊन टाक. द्या.
320 48.
30 48.
आर्यमान नाही का आज? काय मागितले का काही?
321 मागितले.
आर्यमान आहे ना? कुठला माल आपला? सावरगाव का? बरं, 321. पावसानं काही प्रॉब्लेम?
आता पाणी गेले.
पत्ती जाम झाली आणि क्रॅकिंग वगैरे? क्रॅकिंग आहे, करपा वाढला.
करपा वाढला, प्लॉट खराब होतो.
बरं बरं, पावडरी मारता येत नाही. पावडरी मारले का लगेच पाऊस येतो, धुवून जातं. अवघड आहे.
कोणतं चॅनल?
Sheti Katta. 300 न किती म्हटले?
21 रुपये.
21 न मागितलं. काय अपेक्षा आजची मग?
आता त्यांची अपेक्षा आहे 500 रुपये.
बरोबर, <laughs> शेतकऱ्याला अपेक्षा राहते, जेवढं कष्ट राहते तर. बरोबर आहे. ठीक. मागितले हो हे? किती मागितले?
हे 3.5 पर्यंत मागू राहिले.
3.5 पर्यंत. अरे म्हणे ना हो.
अरे म्हणा.
कुठला प्लॉट आहे?
उर्दू.
उर्दूळ. 3.5. किती कुडा हा?
हा, दहावा पुढा.
दहावा कुडा. कसे प्लॉटची परिस्थिती?
जामच झाले आता बरं.
पावसामुळं करपा पत्ती
जाम. जामच झाले बरोबर.
बरोबर. मागितले होते हो हे?
हे 421 रुपये.
हा, 108 आहे का?
108.
108चा माल आहे. कितवा कुडा आहे काका?
हा आठवा नवा पुढं.
आठवा नववा कुडा आहे. बर, कुठले शेतकरी?
वाकी.
वाकी, लासलगाव.
लासलगाव.
108चा माल आहे. कितना 400 ना मागितला होता?
421.
21. काय अपेक्षा आज? नमस्कार. काय अपेक्षा?
अजून 10-20 रुपये वाढले.
10-20 रुपये. बरं, चांगला माल आहे. कशी वाटते हा? हा 108 कशी आर्यमानच्या तुलनेत?
मस्त आहे, एकदम भारी.
एकदम भारी. किती फुटावरती लागवड आहे?
2 फुटावरती.
2 फूट. ओके.
5 5 बाय 2.
5 बरं बरं, 5 बाय 2. ओके. 421 न मागितलं.
421 न मागितलं आज SRC ने.
SRC ना का? बर बरं बरं.
थोडी अपेक्षा आहे जरा, आज माल कमी नाही गेले ना.
नाही, माल कमी ना आज, पावसामुळे पिकून नाही राहिलं.
पावसामुळे आज पिकून नाही राहिले.
काय लावायचं?
व्यापारी लोक लावून राहिले थोडं बरे आज.
<laughs> आले ना अंबादास भाऊ.
लावा, काय लावायचं तुम्हाला? 450, 475.
400 रुपये, 400.
नाही ना, 421 पावती आहे. हं? व्यवस्थित लावा.
काय मागितले दादा हे? का रे, किती मागितले?
95 कॅरेट.
किती मागितले? किती ना मागितले?
411, 421 मागितलं आहे.
400 गुवाहाटीसाठी का हो?
गुवाहाटीसाठी आम्ही 375 घेऊ.
375 ना. बर, 411, 375 गुवाहाटी. ओके. 108 आहे का हो? का हो? अरे माणसा माल. बर बर. भाऊ, काय मागितली?
काय 300, 350.
350. कुठला माल आहे दादा?
डोंगरगाव.
डोंगरगाव. काय अपेक्षा?
अपेक्षा होती 400 500ची.
400. बरोबर आहे, कष्ट आहे तेवढे. कसे प्लॉटची परिस्थिती?
मग काय, प्लॉट चांगले, प्लॉट काय अडचण नाही.
चांगले. पावसाने काय प्रॉब्लेम?
काय नाही.
काय अडचण नाही.
40 45 झाले.
361 लावले.
मंडी डाऊन होत होती इकडे, मंडी डाऊन होत होती त्याच्यामुळे.
हा, डाऊन ना, मला माहिती आहे. 80 का 71.
371 ना? कोणता आहे का?
महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र. ओके. 371 मागितले भाऊ हे?
हे 271.
271. कुठला माल आहे?
आडगाव टप्पा.
आडगाव टप्पा. ओके. अरे म्हणे का?
अरे मग 15 फुलं.
किती कुडा? 15 कुडा. कशी प्लॉटची परिस्थिती?
स्वतःचा संपत आला.
संपत आला ना? बर, माल मीडियम पडलाय. किती लावले त्याचे?
याचे 340 रुपये म्हणतो.
340. आणि ते मीडियम?
मीडियमचं म्हणतोय तो 250 रुपये.
250. अरे म्हणे ना?
अरे माने.
बर, कुठला माल?
गोळगाव.
कशी प्लॉट परिस्थिती?
परिस्थिती बरी आहे आता.
पावसाने काही प्रॉब्लेम?
पावसाने थोडे जाम झालेच पाहिले.
जाम झालेच ना?
पाहिले जाम झाले थोडे.
बरोबर, कंटिन्यू पाऊस चालू आहे ना, बुरकट.
त्याच्यामुळं थोडं अडचण येणारच आहे.
काय मागितली?
250 रुपयापर्यंत.
250. कुठला माल आहे रे?
चांदवड बोपाना.
चांदवड बोपाने. बर, मागितले दादा हे?
201
201 रुपये. कुठला माल आहे हा?
झोपोळचा.
जोपूळ, चांदवड. 201 रुपया. कितवा कुठा आहे हा?
दहावा आहे थोडा.
दहावा. बरोबर, मीडियम पडला माल थोडा. पावसाने काही प्रॉब्लेम?
आता पाला गेला.
पाला गेलाच ना. बरोबर, करपा वाढला. बरोबर. काय अपेक्षा मग याची?
350 रुपये दावा. तुम्ही आपले माणसं म्हणून तुम्हाला सांगितलं.
योगेश भाऊ, काय लावलं?
चला चला.
320. जोपूळचा माल का? जोपूळ 320.
फोटो काढू दे. हा, ते फोटो काढू दे.
320.
वाद चाललाय मग त्याच्यावर.
त्यांचं गाईचंच काम राहतं का हो?
वाद चाललाय त्याच्यावर.
320 जायचं का मग 320 मध्ये?
चाललाय अजून विचार माझ्यावाला.
दिला का? किती ना मागितले भाऊ?
360.
360. गुवाहाटी.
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 108चा माल आहे.
108चा माल आहे. कितनी झाली आहे?
70 आहे ना, वो 40 झाली.
360 गुवाहाटी. किती ना जायचं मग?
70-80 जाऊ.
70-80. 360 ना खाली झाले पाहिजे मग.
10 रुपये कमी करते ते.
बरोबर. 108चा आहे ना? कितवर लागवड आहे?
ही 5.5 फुटाची सरी आहे. 2 फुटावर लागेल.
साडे 2 फुटावर लागवड आहे. झिगझॅग आहे का? झिगझॅग पद्धत आहे का?
15 फुट आहे, 15 फुट आहे.
15 फूट आहे का? चांगलं आहे ना, साईज अजून चांगली आहे ना?
साईज चांगली आहे.
मस्त आहे. कुठले शेतकरी?
रायपूर.
रायपूर. बरं, वजन वगैरे कसं वाटतं तांबटे? चांगलं आहे ना? ओके. नाही, काही शेतकऱ्यांचं म्हणणं आहे की वजन कमी होईल.
चांगलं आहे.
चांगली साईज वगैरे, चमक.
70 झाड आहे.
निघेल का असं सगळं?
सगळं असं.
बोल, काय लावा?
लावा ना थोडंसं.
माल निघेल ना? निघेल ना, निघेल ना.
काय शेठ, क्या हाल चाल?
दिया ना अभी.
ठेव.
ये पीपल गाँव का मेहमान है हम. ये पीपल गाँव के.
कमी किती होती?
काहीच नाही.
कमी होते होती ना.
किती लावले?
यांच्याकडे होतं का?
400 लावले त्यांनी.
400.
जाय, खाली व्हायचं. मला असं निघाल काय?
कुठली मंडी? कुठली मंडी?
लोकल है.
कुठली मंडी?
ओ.
त्यांचं दुबई.
गुवाहाटी.
गुवाहाटी, गुवाहाटी.
दुबई बंद.
दुबई नाही ना अजून?
चालू आहे.
बंद आहे.
108 आर्यमानच्या तुलनेत कशी व्हरायटी?
चांगली आहे.
चांगली आहे. साईजला काहीच प्रॉब्लेम नाही, लवकर मीडियम नाही पडत.
साईजला एक नंबर. आता ही संघाचीच लागण आहे.
सोबत लागवड आहे ही आर्यमान आणि 108 का? बर, सोबत लागवड ही फरक दिसतोय ना, हे मीडियम दिसतोय, हे चांगलं आहे अजून.
80 रुपयाचा फरक पडतो.
80 रुपयाचा, बरोबर आहे. मार्केटमध्ये रेटमध्ये फरक पडतो. चालू व्हायला किती दिवसात चालू होती?
अरे मान याच्यापेक्षा दोन पुढे आधी निघेल, संघाचीच लागेल.
दोन खोडे आधी चालू झाली.
हा, 108 दोन पुढे नंतर ती चालू आहे.
108. बरं बरं. आणि अजून साईज पण टिकून यायची, लवकर साईज कमी झाली.
80-90चा फरक आज मंडीमध्ये पडत चांगली.
बरं बरं. एकंदरीत एक्सपोर्टसाठी 108 चांगली व्हरायटी.
400 रुपये ही मागितली आणि 280 रुपये ही मागितली.
बरोबर आहे. फक्त लागवड थोडीशी मोकळी पाहिजे ना?
6 फुटाची लागवड लागते, 2 फुटावर लागवड.
सहा 6 बाय 2, 6 बाय 2ची. Okay, thank you. अरे माने का हो? कुठला आहे माल?
शिरसगाव.
शिरसगाव. काय मागितले भाऊ?
291 रुपये.
291.
पलटी.
पलटी. कुठली मंडी? कुठली मंडी?
हा, दिल्ली आमरो.
दिल्लीची का? अमराव. बर, काय अपेक्षा?
आम्ही म्हणलं मग 325 ला, पण मग ते काय लागते.
अहो, मोठे माल चालू आहे माऊली, 300 325 रुपये.
बरोबर.
तिकडे चालू आहे ना, 10-5 कमी होत्या आम्हाला माहिती आहे.
अहो, आता पिंपळगावमध्ये होत्याच ती तुम्ही सवय लावली.
असं आता आम्ही काय लावली?
हा, सगळ्या शेतकऱ्यांनी सवय लागली लावली.
आता आम्ही काय केलं? आता काय तुम्ही म्हणले कसं असं आम्हाला करणंच पाहिजे ना ते.
एक्सपोर्ट 400 रुपये लोकल लोकल 300 325 रुपये चालूच आहे ना मोठे माल.
हा.
आता मीडियम माल आहे, वरती वरती बघा ना. अहो, मीडियम माल आहे, मालाला गुलाबी कलर येईल.
हे बघ, आता तुम्हाला तिला गाळ्यावर नेले होते, कसं आहे मला असला तर तुम्ही नावं ठेवून राहिले का हो? हे असंच आहे, ते तसंच आहे. आता 325 लावा.
आम्ही लावलं ना. व्यवस्थित लावा.
मग आपल्याला काय? हा.
तो काय लावायचं?
325 लावा आणि 300 खाली करा.
एकच सांगू का, 301 रुपये पलटीचा.
खाली करा. पलटीची बाज बर का.
हा, खाली करा. हा, नाही, 1100 नाही होणार पलटी.
पलटीची 1100 द्या.
तुम्हाला नाही होणार.
पलटीची बोली करायला फक्त.
तुम्ही ज्याच्याकडे जायचं त्याच्याकडे 301 रुपयामध्ये पलटी होईल.
पलटीची, हा. पलटी झाला पाहिजे, मग तिला कमी नाही झाला पाहिजे.
किती जाळी? 45 जाळे. कुठे गेलो कमी कर.
तिला जाऊन कमी नाही झाली पाहिजे बरं का.
अहो, नाही होणार माऊली, होणार असते दिली असते का तुम्हाला पावती एवढी.
हा,
300
नाही तर मग काय.
मागितले ते. कुठला माल आहे आपला? खडक झाला. किती कुठं? 500. अरे म्हणे ना. बर, 325 न मागितले. पावसाने काय प्रॉब्लेम?
नाही, काय प्रॉब्लेम.
काय प्रॉब्लेम नाही. बर, मीडियम आहे. काय मागितले भाऊ हे?
हे 231.
231 ना. कुठला माल आपला?
हा, वाघ रेटिंग म्हणून.
मनमाड. बर, याच आर्यमानचा होता ना?
हो, अरे मग हा 16वा फळ.
कितवा कुडा? 16वा ना?
16वा.
कसे प्लॉट आता?
नाही, आता आवरले प्लॉट. हो, आवरले.
आवरलेच ना? बरं, तुमच्या भागात आवरल्यासारखेच आहे.
नाही, आता काही नाही माल. आवरल्यासारखं आहे.
बर,
हो.
आमच्या शेटची घेऊ.
<laughs>
बिंबव का हो?
काय अपेक्षा मग आजी?
काय जाऊ 250 पर्यंत. मीडियम मीडियमच आपला.
250 पर्यंत. ओके, मीडियमच आहे माल तसं.
ते लेट लागवड पाहिजे जुलै मधले.
काय मागितले काका हे? बर, ठीक. किती मागितले?
340 मागे.
340. कुठला माल आहे आपला?
ब्राह्मणगावचा.
ब्राह्मणगाव. 108 आहे का अरे मान?
अरे माने.
दोन्ही पण ना? एकच वक्कल आहे ना?
हा, दोन्ही. हा.
बर, कशी प्लॉटची परिस्थिती?
हे पाले खराब होऊ राहिले.
पावसामुळे ना?
हा, आणि माल निघू नाही राहिले.
माल निघून राहिला, ऊनच नाही, पीकच नाही राहिलं ते.
हा. हा, निम्मेच माल कमी पडले आता.
बरोबर.
हा.
ठीक. काय मागितले भाऊ आज?
नाही, अजून मागितलंच नाही, काय सांगू आता चालू.
आता आले का?